खामगाव रेल्वे मार्गासाठी जालना बंद करून रेल्वे अडवणार, रेल्वे संघर्ष समितीची हॉटेल मधुबन येथे बैठक संपन्न. जालना खामगाव रेल्वे मार्ग कोणत्याही परिस्थितीमध्ये पूर्ण करणार, रेल्वे संघर्ष समितीचे नवनिर्वाचित अध्यक्ष सुभाष देविदान यांचे प्रतिपादन. जालना खामगाव रेल्वे मार्गासाठी जालना बंद करून रेल्वे अडवणार असल्याची घोषणा रेल्वे संघर्ष समितीचे नूतन अध्यक्ष सुभाष देविदान यांनी केली आहे. आज दिनांक एकोणीस शनिवार रोजी हॉटेल मधुबन येथे रेल्वे संघर्ष समितीची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते माध्यमांशी संवाद साधत होते. पुढे बोलताना देविदान म्हणाले की जालना खामगाव रेल्वे मार्ग कोणत्याही परिस्थितीमध्ये पूर्ण करण्यासाठी वाटेल ते आंदोलन करण्याची गरज पडली तर मागे हटणार नसल्याचे सांगत यापुढे सर्वांना सोबत घेऊन काम करणार असल्याचे देविदान म्हणाले. लवकरच जालन्यातील व्यापाऱ्यांसोबत चर्चा करून जालना बंदसाठी नवीन तारीख घोषित करण्यात येईल असे ते म्हणाले. यावेळी रेल्वे संघर्ष समितीचे नवनिर्वाचित अध्यक्ष सुभाष देविदान, कार्याध्यक्ष अंकुश राऊत, उपाध्यक्ष अशोक मिश्रा, सुखदेव बजाज, महासचिव फेरोज अली मौलाना, सचिव डॉक्टर राधेश्याम जयस्वाल, सहसचिव नितीन गणेश चौधरी, कोषाध्यक्ष गेंदालाल झुंगे, सल्लागार ॲडव्होकेट हरिश्चंद्र चौधरी, सुनील बियाणी, रमेश अग्रवाल यांच्यासह सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज रेलवे संघर्ष समिति की बैठक में क्या क्या निर्णय हुआ?
आज संघर्ष समिति के मीटिंग में सबसे पहले मैंने कार्यकारिणी घोषित किया हूँ. उसके बाद मेरी इच्छा ये है कि लेडीज की भी एक कार्यकारिणी बनाना चाहिए. उसके लिए भी मेरा प्रयत्न चालू है, भगवान करे उसमें सफलता मिल जाए. बाकी दूसरी ट्रेनों के बारे में पहले हमारे को जो हमारे स्वर्गीय गणेश लाल जी काका की इच्छा थी, वो पूरी करना है. जालना खामगांव को किसी हालत में आगे बढ़ाना है. वैसा तो कई हमारे पास ट्रेनों का है, लेकिन सबसे पहले हमारे को जालना खामगांव का एक तैयारी करना है और ये सभी चीज़ों के लिए हमारे को पब्लिक की ज़रूरत रहती है, जनता की ज़रूरत रहती है. तो हम लोगों ने ये तय करे है कि व्यापारी महासंघ से मिलकर आगे की डेट लेके जालना बंद की घोषणा का हमारी इच्छा है. सेकंड, हमारी रेलवे संघर्ष समिति की सभी की इच्छा ये है कि दो तीन चार महीने के बाद रेलवे अड़ाने की हमारी इच्छा है, तो वो प्रोसीजर हम पूरा करके वह भी करेंगे. लेकिन किसी हालत में रेलवे जालना खामगांव तो किसी हालत में लेने के लिए हम कोई भी ताकत पे काम करने की क्षमता रखते हैं. धन्यवाद.
अं, रेल्वे संघर्ष समितीकडून अजून काय काय तुमच्या आज बैठकीमध्ये काय निर्णय?
आज सर्वात अगोदर तुम्ही अध्यक्षाचे अभिनंदन करतो की त्यांनी माझी कार्याध्यक्षपदी नियुक्ती केली आणि ज्या जालन्याहून अ, छपरा जाणारी गाडी जी बंद झाली, तर रेल्वे संघर्ष समितीतर्फे ती गाडी आम्ही चालू करण्याचा प्रयत्न करू. आणखी ज्या ज्या बी गाड्या बंद झाल्या त्याच्या बदल्यात नवीन गाड्या चालू करण्यात याव्या अशा आम्ही खासदार साहेबांना बी भेटणार आहे आणि आमच्या समितीतर्फे आंदोलन करणार आहे. जालना बंदची सुद्धा व्यापारी महासंघाला विश्वासात घेऊन त्यांची मीटिंग घेऊन जालना बंदचं बी आंदोलन आम्ही रेल्वे संघर्ष समितीतर्फे करण्यात येईल.
ते वंदे भारतचे जे अं, तिकिटाचे दर होते ते आवाक्याचे, साधारण पब्लिकच्या आवाक्याच्या बाहेर, त्या बदल्यात आपली दुसरी काही मागणी?
नाही, आता वंदे भारत जे सामान्य लोकांना परवडणारी गाडी नाही आहे, त्याबद्दल आम्ही दुसरी गाडी चालू करा अशी आमच्या रेल्वे संघर्ष समितीतर्फे मागणी करतो.
काय नाव?
अंकुश राऊत.